आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन लोकसभेत भाजपची सोडली साथ, खासदारांनी धरला ठाकरेंचा हात. नेमकं झालं काय, जाणून घेऊया सविस्तर माहिती. ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला जळगावमध्ये मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. भाजपचे विद्यमान खासदार उन्मेष पाटलांनी संजय राऊतांची भेट घेतल्यानंतर मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. त्यामुळे उन्मेष पाटील ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. भाजपने तिकीट कापल्यामुळे उन्मेष पाटील नाराज आहेत. त्यामुळेच उन्मेष पाटील ठाकरेंच्या पक्षाच्या संपर्कात आहेत. यावेळी त्यांच्यासोबत करण पवारही उपस्थित होते. ते जळगावमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान उन्मेष पाटील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सुरक्षित नसल्याचा दावा भाजपचे महाराष्ट्राचे निवडणूक प्रभारी डॉक्टर दिनेश शर्मा यांनी केला आहे. मात्र उन्मेष पाटलांबाबत उद्याच कळेल असं विधान संजय राऊत यांनी केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच उन्मेष पाटील हे भाजप सोडून जातील किंवा नाही? आम्हाला तुमची मतं मांडा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.